विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमधला एक अत्यंत महत्त्वाचा भाग या ठिकाणी आपण पाहणार आहोत, त्याचं की नाव आहे बेरीज व वजाबाकी. मुलांनो, आपण अगोदर बेरीज केलेला आहे. कशा पद्धतीनं नऊ मध्ये दोन मिळवले अकरा आले, हम्म? किंवा वजाबाकी केले आपण, समजा पाच मधून दोन वजा केले तीन. अशा पद्धतीने बेरीज आणि वजाबाकी आपण अगोदर शिकलेला आहे. परंतु स्पर्धा परीक्षेमध्ये बरेचसे असे उदाहरणं असतात ज्याच्यामध्ये आपल्याला कन्फ्यूज होऊ शकते. म्हणून या ठिकाणी तुमचं कन्फ्यूज होऊ नये, तुम्हाला कुठली समस्या येऊ नये म्हणून आपण या ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहोत. बघा नियम काय म्हणतो बघा, दोन संख्यांचे चिन्ह सारखे असेल तर बेरीज करावी आणि त्या बेरजेला ते चिन्ह द्यावे. हा एक नियम आहे. दुसरा नियम काय आहे, दोन संख्यांचे चिन्ह वेगवेगळे असेल तर वजाबाकी करावी आणि येणाऱ्या वजाबाकीला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. हे दोन नियम लक्षात ठेवा, तुम्हाला अत्यंत हे महत्वाचे आहे. आता बघा चिन्ह म्हणजे कसं, बघा बघा हे वजा वजा यांची नेहमी बेरीज होते, हम्म? अधिक अधिक नेहमी बेरीज. हे झाले सारखे चिन्ह. पण आता भिन्न कसे, एक वजा आहे एक अधिक आहे, तर वजाबाकीच होणार. हम्म? पहिलं अधिक आहे नंतर वजा आहे तर वजाच होणार. म्हणजेच दोन संख्येचे चिन्ह सारखे असेल तर बेरीज करायची, आणि जर चिन्ह भिन्न भिन्न असेल, भिन्न म्हणजे कसं, एक वजाबाकी आणि एक बेरीज, तर अशा वेळेस काय करायचं, त्याची वजाबाकी करायची आणि मोठ्या संख्येमध्ये चिन्ह आहे हे द्यायचं आहे. हा नियम आहे. आता या नियमाच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी एक दोन तीन चार आणि हे पाच उदाहरणं आहेत, हे सोडवूया. आता बघा पहिलं गणित काय म्हणते, नऊ मध्ये दहा मिळवायचे आहेत. बघा या संख्येच्या समोर कोणतंही चिन्ह नाही, याचा अर्थ नेहमी प्लस असते. मग काय म्हणते, मग प्लस प्लस झाले सारखे चिन्ह. बघा प्लस प्लस, मग काय करायची, बेरीज करायची. नऊ मध्ये दहा मिळवले एकोणीस आले. आता बघा या ठिकाणी वजा चौतीस वजा सहा. बघा आता अशा ठिकाणी आपण काय करायचं, आपल्याला सांगितलंय हे दोन्ही समान चिन्ह आहेत, हे पण वजा आहे आणि हे पण वजा आहे. अशा वेळेस काय करायचं, दोन्ही चिन्ह सारखे आहेत, दोघांची काय करायची या ठिकाणी बेरीज करायची. किती आले मग चौतीस आणि सहा, दोघांची बेरीज किती किती आलं, मायनस चाळीस.
हे झालं या नियमाला अनुसरून. पण आता हा जो नियम आहे, आता पुढचा नियम बघा, दोन संख्याचे चिन्ह वेगवेगळे. बघा या संख्येसमोर काही नाही म्हणजे अधिक आहे आणि वजा आहे. जेव्हा अधिक आणि वजा हे दोन्ही चिन्ह भिन्न आहेत मग वजाबाकी करायची. सोळातून दोन वजा केले चौदा उरले. आता या ठिकाणी लक्षात ठेवा, या ठिकाणी वजा आहे अधिक आहे, वजा आहे अधिक आहे म्हणजे वजाबाकी. पण कशी आता बघा लक्षात ठेवा, चाळीस मधून वीस काढले वीस उरले. पण हे वीस आपण असं लिहिलं तर उत्तर चुकते मुलांनो. काय करायचं, यापैकी हे चाळीस मोठी संख्या आहे की वीस मोठी संख्या आहे लक्षात ठेवायचं. या ठिकाणी चाळीस मोठी संख्या आहे आणि या चाळीस समोर चिन्ह कोणता आहे, वजा आहे, म्हणजे उत्तर हे वजा वीस आहे. अशा पद्धतीनं हे नियम या ठिकाणी आपण फॉलो करून हे सोडवायचं आहे. आता बघा हे दोन होते म्हणून आपण सहज सोडवलं, पण अशी मोठी संख्या असेल तर कसं सोडवायचं, दोन प्रकारे सोडवायचं. हम्म? एक तरी या बाजूने असंच या ठिकाणी गणित करत जायचं किंवा अधिक वेगळं करायचं वजा वेगळं करायचं, अशा प्रकारे सोडवायचं. हे तुम्हाला मी सोडून दाखवतो बघा. अठ्ठेचाळीस मधून एकवीस वजा केले, बघा अठ्ठेचाळीस मधून एकवीस वजा केले किती उरले, आठ मधून एक गेला सात उरले, चार मधून गेले दोन उरले, हे आलं सत्तावीस. हे असंच लिहायचं, अधिक हे पूर्ण लिहून लिहायचं एकोणसाठ वजा शहाऐंशी अधिक अकरा. आता याची बारी. हम्म आता सत्तावीस मध्ये एकोणसाठ मिळवायचे, सत्तावीस मध्ये एकोणसाठ मिळवायचे, सात आणि सहा किती झाले हे सोळा, सोळाला सहा, हातच्याला एक, तीन आणि पाच आठ, किती आले मग हे शहाऐंशी. इथं आलं शहाऐंशी, असंच लिहायचं शहाऐंशी आणि अधिक अकरा. अजून पुन्हा हा भाग घ्यायचा, शहाऐंशी मधून शहाऐंशी गेले शून्य उरले, अधिक हे पुढलं सगळं लिहा, किती उरलं हे अकरा उरलं. मुलांनो याचं उत्तर किती आलं अकरा. अशा प्रकारे या बाजूकडून या बाजूकडे सोडत जायचं, नाहीतर उगं इथलं एकवीस अधिक एकोणसाठ केलं, शहाऐंशी आणि अकरा केलं, पुन्हा वजाबाकी केलं, उत्तर चुकून जाते. काय करायचं, उजवी किंवा डावी कुठली एक बाजू निवडायची, त्या अनुषंगाने हे सोडवत जायचं. परत कुणाला असं नको वाटलं तर असं करा, या ठिकाणी अधिक चिन्ह असणारी संख्या वेगळे करा आणि वजा असणारी वेगळं करा, आणि या दोघांची मुलांनो या ठिकाणी शेवटी वजाबाकी करा. तर कसं बघा, मी सोडून दाखवतो बघा. या ठिकाणी अठ्ठेचाळीसच्या समोर अधिक चिन्ह आहे, हे अठ्ठेचाळीस घेतो मी, पुन्हा हे घेतलं, इथं एकोणसाठ समोर अधिक चिन्ह आहे, हे एकोणसाठ, आता काय उरलं? हे अकरा उरलं, हे अकरा. हे तीन संख्याचे चिन्ह अधिक आहे. आता एकवीस वजा आहे, वजा शहाऐंशी आहे, याला वेगळं करतो. हे एकवीस आणि हे शहाऐंशी, या दोघांचे चिन्ह कसं आहे? वजाबाकीचं आहे. हा, हे दोन्ही संख्या मी अलग केलं, प्लस वेगळं केलं आणि मायनस वेगळं केलं, आणि याची मी आता पुन्हा ह्या दोघांची बेरीज करतो. बघा, हे एक आणि हे आठ नऊ झाले, नऊ नऊ अठराला आठ, हातच्याला एक, हे चार आणि एक पाच, पाच आणि एक दहा आणि एक अकरा, हे आले एकशे अठरा. हे बघा किती येते, एकवीस मध्ये शहाऐंशी मिळवले, एक आणि सहा हे सात झाले, आणि दोन आणि आठ किती झाले? हे दहा झाले, हे झाले एकशे सात. बघा मी हे काय केलंय, प्लस वेगळं केलंय, मायनस वेगळं लिहिलंय. इथं आलं एकशे अठरा आणि इथे एकशे सात उरलं. या दोघांची मुलांना वजाबाकी करा, तुम्हाला उत्तर काय मिळते बघा, एकशे अठरा आणि हे एकशे सात. आठ मधून सात वजा केले, एक उरले, एकाशी एक, एकातून एक गेला शून्य. अशा प्रकारे मुलांनो इथं पण उत्तर अकरा आलेलं आहे, इथं पण उत्तर अकरा आलेलं आहे. हा नियम सर्वांनी लक्षपूर्वक पहा, पाठांतर करा आणि अशा प्रकारे सोडवा. निश्चितपणे तुमचे सगळे गणित बरोबर येतील. हे दोन नियम तुम्ही लक्षात ठेवा आणि हे नियम तुम्हाला लक्षात असावेत म्हणून या ठिकाणी इथं सारखे, इथं वेगवेगळे, बेरीज वजाबाकी आणि मोठ्या संख्येचे चिन्ह अशा प्रकारे या ठिकाणी वेगळे रंग देऊन मी या ठिकाणी दाखवलेला आहे. अशा प्रकारे सर्वांनी हे लिहून घेऊन सोडवायचं आहे. समजलं का सर्वांना? ओके.